हॅलो, नमस्ते सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची बऱ्यापैकी कामं आवरलेली आहेत. आता वाजले साडेबारा, लाईव्ह अकरा ते साडेबारा झाली. आता दोन तीन मिनटं राहिली, काव्याला आणायला जाते, जवळच आहे स्कूल. भेटू काव्या आल्यानंतर.
काव्या स्कूलमधून आलेली आहे आणि आल्या आल्या तिची मस्ती चालू आहे. काव्याला स्कूलमधून आणून जेवून आवरेपर्यंत अगदीच एक वाजतो, एक दीड वाजतो आणि नेक्स्ट लाईव्ह आपली दोन वाजता असते. ही काय काव्या खेळण्यात व्यस्त आहे, ती काय बोलवल्याशिवाय जेवायला येणार नाही आहे. <laughs>
काय रे हार्दिक,
लाईट गेली का?
काव्या मॅडम आली आहे. ही काय आणि मस्ती चालली तिची. हा गौ, आता जेवूया आपण, है ना?
Bye bye.
आता जेवूया, दीदी यायचा टाइम झाला.
आज छान जेवणामध्ये कारल्याची भाजी केलेली आहे आणि काव्या पण कारल्याची भाजी खाते बरं, अशी बनवायची की जी कडू नाही लागणार.
आपले दोन ते तीन लाईव्ह संपेपर्यंतच चार वाजलेत. अनन्या मॅडम झोपल्या. काव्याला काही झोप येत नाही, तिला आता जोपर्यंत झोपवणार नाही ना तोपर्यंत ती झोपणार नाही. काव्याला आवाज देते, बघू काय करते. काव्या, ए काव्या, तुला झोपायचं नाही? दीदी झोपली बघ लवकर. काव्या थोडा वेळ नाही बाबा, चार वाजले, लवकर चल, ये पटकन पटकन ये, दीदी झोपली बघ.
काव्याला कोणीतरी खेळायला असलं की मग काही तिला घरात यायचं नसतं. दिवसभर म्हणलं तरी दिवसभर ती बाहेर खेळू शकते. पण दुपारचं जेवण झालं आहे, थोडा वेळ आराम केला तर फ्रेश फील होईल तिला पण, कारण सकाळच्या स्कूलला जातात. पण काव्याचा फ्रेंड आहे ना छोटा खेळायला, मग काव्याला काही घरात यायचं नाही आहे. अनन्याने थोडंसं घर आवरलं.
साडेपाचची लाईव्ह जवळजवळ पावणे सातपर्यंत चालली आपली आणि लाईव्हमध्ये हंड्रेड लाईक्स कंप्लीट झालेले आहेत आपल्या या लाईव्हमध्ये संध्याकाळच्या. आजची लाईव्ह तर अजून बाकी आहे. थोडासा पसारा आवरला आहे. अनु मॅडमने झाडू वगैरे मारून आवरलं आहे, दिवाबत्ती करून आता मस्तपैकी आता मी मशीन काम करेन आणि मग स्वयंपाक करूया. मशीन काम थोडा वेळ, थोडा वेळ स्वयंपाक, मग आजची लाईव्ह स्टार्ट करूया. एक दीड तास आहे मध्ये, बघू आता. चल,
एक ब्लाऊज शिवून झालेला आहे, आता त्याला पूर्ण करते, हात शिलाई, खाच आणि हुक वगैरे लावून. मग एका पर्सनची ऑर्डर कंप्लीट होऊन जाईल, मग दुसऱ्या कामाला सुरुवात.
काव्य आणि अनन्या मला छोट्या छोट्या कामामध्ये हेल्प करत असतात. काव्य आता कढीपत्ता साफ करून देते आणि हेही ती अर्धवट सोडून खेळायला गेलेली आहे. अनन्या मका मक्याचे दाणे काढते, जेणेकरून मक्याचे दाणे उकडल्यानंतर खायला थोडं दोघींनाही इझी पडतं. मक्याचे दाणे काढल्यानंतरच उकडतो आम्ही. आणि बाहेर डी जेचा आवाज येतोय, तर अनु काही अनुला काही डान्स आवरत नाही. जिथे गाणं वाजत असेल तिथे डान्स करायला तिची सुरुवात. बाहेर डी जे चालतोय, पण अनन्या मात्र घरात डान्स करून एन्जॉय करते. आता कॅमेरासमोर थोडीशी लाजतीये. <laughs> अनन्याने या सर्व फॉल अशा व्यवस्थित धुवून सुकवल्या आहेत. अनन्याची फार हेल्प होते, कामाचा लोड असेल की बारीक बारीक कामं करते अशी जेवढी जमतात तिला. फॉल रेडी आहेत.
कलरफुल फॉल किती सुंदर वाटतायत,
आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तोपर्यंत बाय, धन्यवाद.
छान वाटतात कलर.